सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण Maharashtra राज्याचे सांगली जिल्हा वाळवा तालुका आणि वाळवामध्ये आहोत. इथले माजी ग्रामपंचायतीचे 2 टर्म अध्यक्ष, सरपंच आणि गेल्या 20 वर्षापासून समाजकारणात आणि राजकारणात सातत्याने या भागात लोकप्रिय नेते आणि गेल्या अनेक लोकांचे प्रश्न सोडवत आहेत आणि शिवसेना आदरणीय शिंदे गटाचे सांगली जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत आहेत आणि खूप या भागामध्ये लोकप्रिय नेते आदरणीय गौरव भाऊ नायकवडी आज आपल्यासोबत आहेत. त्यांना आपलं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियामध्ये स्वागत आहे. सर, सर्वात प्रथम आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत आणि या भागामध्ये खूप तुमचं नाव आहे. ज्यावेळी आम्ही इथं तुमच्या भागामध्ये लोकांकडून एक माहिती घेतली तर लोकांनी सुद्धा आवर्जून आम्हाला सांगितलं की तुमची एक मुलाखत घ्यावी. हा सर्वात प्रथम आपला राजकीय प्रवास आणि आपला एक राजकीय परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी गौरव किरण नायकवडी. माझा राजकीय प्रवास आणि परिचय हे सगळं माझी सुरुवातच माझ्या आजोबा नागनाथअण्णा नायकवडी, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नावानं आणि यांच्या प्रेरणेनं माझ्या सगळ्या गोष्टीची सुरुवातच त्यांच्यापासून झाली. मला प्रेरणाच त्यांच्यापासून मिळाली आणि वारसा संघर्षाचा आणि चळवळीचा असल्यामुळे माझी सुरुवात पण त्याच पद्धतीनं झाली. अण्णांचंच काम इतकं मोठं होतं, Maharashtra भर अण्णांचं इतकं मोठं नाव होतं, त्यामुळे पहिल्यापासूनच जबाबदारीची जाणीव असल्यामुळे आणि आपण पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा नातू असल्यामुळे मला त्याच वाटेने जावं लागलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून काम करायचा मी प्रयत्न आजपर्यंत करत आलेलो आहे.
नक्कीच अशी कोणती राजकीय घडामोडी किंवा राजकीय प्रसंग तुम्हाला राजकीयकडे येण्यासाठी असं काय भाग पडलं? कधी तुम्हाला वाटलं की राजकारणात मी पण आता इथून पुढे काम करावं लोकांसाठी?
मी कॉलेज संपवलं आणि माझे चुलते अरुण भैया नायकवडी ते हृदयविकाराच्या धक्क्यातून आमच्यातून निघून गेले आणि त्यानंतर मग त्यांची पोकळी भरून काढण्याच्या निमित्तानं असेल, लोकांच्या प्रश्न सोडवण्याच्या निमित्तानं असेल, संकुलाच्या आणि अण्णाने ज्या उभा केलेल्या ह्या कामात कुठेतरी अंतर जाणवायला लागलं. त्यावेळेपासून मी ह्या क्षेत्रामध्ये भाग घेतला आणि आपण पण ह्या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं अण्णांचं नाव उंचावलं अशा पद्धतीनं काम करावं असं त्यावेळेपासून मला वाटायला लागलं.
डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी जे सहकारी क्षेत्रामध्ये यांनी काम केलेले आहे, राजकीय क्षेत्रात त्यांनी अति उत्तम त्यांच्याकडून काम झालेलं आहे. त्यांची जे काही विचारधारा आहे ते पुढे नेण्यासाठी आणि त्यांच्याकडून जे काही राहिलेली काम आहे, चळवळी आहे, तुमच्याकडून होत आहे का त्या पद्धतीनं काम जसं अण्णा करत होते तसं?
अण्णांनी Maharashtra ची धरणग्रस्त संघटना स्थापन केली. अण्णा हयात होते तोपर्यंत अण्णाच या संघटनेचे अध्यक्ष होते. अण्णांच्या नंतर बाबा आढावसाहेब पुण्याचे ते अध्यक्ष आहेत आणि मी उपाध्यक्ष आहे. तर चळवळीचं संघटनेचं काम मी पहिल्यांदा बघतो, लोकांचे प्रश्न आम्ही पहिल्यांदा बघतो, समाजकार्य आणि सर्वसामान्यांचे प्रश्न ह्याच्यावर आमचं पहिलं लक्ष असतं आणि आम्ही 2 नंबरला राजकारण करतो. त्यामुळं पहिलं जे अण्णांनी उभा केलं किंवा अण्णांची विचारधारा धरूनच आम्हाला पुढे जावं लागतं आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम करतो.
नक्कीच आतापर्यंत तुम्ही पण बरेच जबाबदारी पार पाडलेली आहे. त्यामध्ये महत्वाच्या मध्ये वाळवा ग्रामपंचायतीचे दोन टर्म तुम्ही सरपंच म्हणून काम केलेलं आहे, तर त्या काळात काय महत्वाचे तुम्ही गावासाठी काम केलेले आहे?
गावामध्ये आपल्या Maharashtra मध्ये सगळ्यात तरुण सरपंच म्हणून मला त्यावेळी जनतेने निवडून दिलं आणि त्यावेळेला वाळव्याचं नाव म्हणजे सगळ्या Maharashtra भर माहीत असलेलं की अतिशय संघर्षाचं वादळी वातावरण त्यावेळी होतं. पहिल्यांदा गाव हागणदारी मुक्त करायचं काम मी केलं. त्यानंतर गाव तंटामुक्त करायचं सुद्धा जी अतिशय गोष्ट अवघड होती ती सुद्धा आम्ही सर्व माझ्या बरोबर जे सदस्य असतील, सर्व आमचे सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या सहकार्याने मी त्याही गोष्टी त्यावेळी केली. आणि वाळव्यामध्ये जी जी भागात विकास कामं दिसतात किंवा रस्ते दिसतात ते आमच्या सर्व हुतात्मा गटाच्या सर्व सहकार्याने कार्यकर्त्यांनी करून आणलेली कामं होती आणि वाळव्यात विकास करायच्या भूमिकेनं जे रस्ते कामं गटारी दिसले ते आम्ही त्यावेळीपासून आतापर्यंत कामं सगळी केली.
सर, ज्यावेळी नागनाथ अण्णा त्यांचं राजकीय तुम्ही अतिशय जवळून पाहिलेले आहेत आणि तेव्हाचा जो राजकारण आणि आताचा जो राजकारण, काय महत्वाचं अंतर दिसून येतं त्यामध्ये?
त्यावेळेचं आणि आत्ताचं अंतर जमीन आसमानचा फरक त्यामध्ये आहे. अण्णांचं राजकारण नव्हतंच मुळात, अण्णांचं समाजकारण आणि चळवळीचा भाग होता आणि त्यावेळेला पूर्णपणे अण्णांची त्यागी भूमिका होती. दुसऱ्यासाठी वाहून घेऊन स्वतःचं जीवन समर्पित जनतेसाठी अण्णांनी केलं होतं आणि जनता ही तितकीच अण्णांच्यावर प्रेम करायची. आत्ताच आपण राजकारण Maharashtra तलं बघता सर्वसामान्यांचं राजकारणाकडं बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आणि इतकं खडूळ राजकारण झालं की आता प्रत्येक सर्वसामान्य जनता सुद्धा राजकारण्यांच्याकडे बघताना चुकीच्या भूमिकेने बघत आहे. अशा कालावधीत सुद्धा बरीचशी चांगली लोक आहेत जी समाजकार्य, चळवळी, संघटना आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहेत. पण राजकारणाकडं, राजकारणी नेत्यांच्याकडे बघायचा दृष्टिकोन लोकांचा हळूहळू बदलत चाललेला आहे. काही वरच्या राजकारणाकडे बघून आपापलं मत लोक मांडत असतात. सगळेच राजकीय नेते तसे नसतात. आत्ताच्या सुद्धा कालावधीत Maharashtra त अतिशय चांगले नेते आहेत जे सर्वसामान्य जनतेसाठी धडपडतात. आता कालचंच उदाहरण, जम्मू काश्मीरमध्ये जो पर्यटकांच्यावर भ्याड हल्ला झाला, शिंदे साहेब कोणताही क्षणाचा न विचार करता त्या ठिकाणी गेले वाहून, म्हणजे धाडसानं तिथं उतरणं, कार्यकर्ता म्हणून काम करणं. शिंदे साहेबांसारखी लोक आता सुद्धा Maharashtra मध्ये जे सर्वसामान्य जनतेसाठी लढायची भूमिका ठेवतात, Maharashtra तल्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणतात, ज्यांना आम्ही तुझा सक्का भाव आहे हे प्रत्येक महिलेला जाणीव करून द्यायची भूमिका व्यक्त करतात. अशी सुद्धा माणसं राजकारणात अलीकडल्या काळामध्ये सुद्धा आहेत. पण माणसाने सुद्धा राजकारणाकडे बघायचा दृष्टिकोन हा चांगला केला पाहिजे. सगळेच लोक काही खराब नसतात.
नक्कीच सर, तुम्ही पण गेल्या निवडणुकीमध्ये, आमदारकीची निवडणुकीमध्ये तिकीटचे इच्छुक होते, काही कारणामुळे तुम्हाला तिकीट नाही मिळालं, त्यामुळे काहीतरी नाराजगी किंवा पुढं म्हणजे या विधानसभा मतदारसंघात पक्ष बळकटीसाठी कशा पद्धतीनं तुमचं काम चालू आहे?
मुळात कसं नाराज होणारे आम्ही माणसं नाही किंवा कार्यकर्ता नाही. अतिशय प्रामाणिकपणे जवळजवळ 12 वर्ष झाले असतील महायुतीबरोबर आम्ही आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे आहे. आम्ही एकदा जर विचार केला, एकदा जर निर्णय घेतला तर आम्ही त्या निर्णयात तडजोड करत नाही. आतून बाहेरून काय करायचं असा आमचा कधीही आजपर्यंतचा दृष्टिकोन किंवा हेतू आमचा नसतो. अतिशय प्रामाणिकपणे आम्ही महायुतीबरोबर होतो. शिवसेनेतून मागल्या वेळेला मी विधानसभा लढलेलो आहे. ह्या वेळेला सुद्धा शिवसेनेतून मी तिकिटाची मागणी केली होती, पण इथली जागा ऐन वेळेला अजितदादा गटांना राष्ट्रवादीला गेल्यामुळं हे तिकीट माझं हुकलं. पण शिंदे साहेबांचंच तिकीट मी असेल तर लढेल ही माझी भूमिका असल्यामुळे मी ते तिकीट घेतलं नाही. पण नाराज न होता आहे त्याच गतीनं, त्याच्यापेक्षा पण जादा गतीनं पक्षवाढीचं आणि पुढल्या विधानसभेच्या तयारीत मी आता.
तर आता तुमच्या जे मतदारसंघामध्ये काही महत्त्वाचे काम पेंडिंग आहे, शेतकरीचे प्रॉब्लेम किंवा जे तरुण आहेत त्यांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं इथून कामासाठी, तर ते प्रश्न सोडवण्यासाठी काही पद्धतीने तुमचा प्रयत्न चालू आहे?
आता सगळ्यात महत्त्वाचं हुतात्मा संकुल म्हणून आमचा ग्रुप आहे. त्यामध्ये हुतात्मा शुगर फॅक्टरी आहे, हुतात्मा दूध संघ आहे, हुतात्मा बँक आहे, हुतात्मा शिक्षण संस्था आहे. ह्या ठिकाणी भागातलीच मुलं लागली पाहिजेत, हे माझं फर्स्ट प्रेफरन्स, माझं काम चालू असतं. आष्ट्यामध्ये MIDC आणण्याच्या दृष्टीने खासदार धैर्यशील दादा माने आणि माझे प्रयत्न चालू आहेत की आष्ट्याच्या आणि वाळव्याच्या मध्यावर MIDC उभा राहील आणि भागातल्या तरुणांना तिथं रोजगार उपलब्ध होईल आणि काम मिळेल, त्या दृष्टीनं आमची ती पुढली पावलं आहेत. आणि शेतकऱ्यांचे जर इतर प्रश्न असतील, MSEBच्या विषयावर असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते आम्ही वारंवार इथले तहसील आहेत, प्रांत आहेत, इथले कृषी विभाग आहेत, ह्या या अधिकाऱ्यांशी आमच्या वरचेवर फोन असतात, होत असतात कामं, आणि त्यानिमित्त आम्ही प्रयत्नशील कायमच असतो. सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे जो आम्ही ह्या 10-15 दिवसात त्यावर आम्ही फाईल तयार सुद्धा करायला लागलो आहे आणि शिंदे साहेबांना ह्या गोष्टीवर जाऊन आम्ही भेटणार आहे की 8 ते 10 गावामध्ये निचरा प्रणाली जे क्षारपट जमिनी होत्या यावर आम्ही आता काम करायला सुरुवात करतो आणि क्षारमुक्त जमिनी इथल्या झाल्या पाहिजेत त्या दृष्टीने आम्ही निचरा प्रणालीचं काम इथं करणार आहे.
सर, मागे ज्यावेळी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी पूर्ण Maharashtra चे विकास कामं झाले तसं आपल्याला वाटतं?
पूर्ण सर्वसामान्यांची कामं झाली, विकास कामांना चांगली गती लागली, जे आजपर्यंत कोण करू शकलं नाही इतके शिंदे साहेबांनी केलं. अजून सुद्धा जनतेच्या मनातले मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबच बघितलं जातं आणि भविष्यात सुद्धा महायुतीकडून विकास कामं होतीलच. आणि शिंदे साहेबांच्या कालावधीत आजपर्यंत काही कामं नाही झाली, इतका मोठा निधी आला, प्रत्येक मतदारसंघामध्ये आला आणि योजना तर इतक्या आल्या की ह्याच्या अगोदर कधी योजना इतक्या आल्या नव्हत्या. आणि त्यावेळेचे म्हणजे सगळ्यात लाडके मुख्यमंत्री बघून म्हणून जनतेत ज्यांचा ठसा निर्माण झाला शिंदे साहेब.
आता जे नवीन पिढी आहे त्यांना राजकारणासाठी आणण्यासाठी काय प्रयत्न तुमच्याकडून होत आहे आणि तरुणांनी राजकारणात यावं असं आपल्याला वाटतं?
तरुणांनी राजकारणात आलं तरच राजकारणाची एक दिशा बदलेल, चांगल्या दृष्टिकोनातून विकास कामं होतील. आणि तरुणांनी जास्त राजकारणाकडं चुकीच्या नजरेनं न बघता राजकारणामध्ये आपण पाऊल ठेवून राजकारण चांगलं कसं आहे हे तर दाखवून द्यायची खरी वेळ आहे आणि तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे.
सर, आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं जे मतदारसंघाच्या मतदार बांधवांना आमचं एक सोशल मीडियाच्या माध्यमातून काय विनंती किंवा काय विनंती कराल तुम्ही लोकांना?
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्य जनतेला, तरुण सहकाऱ्यांना माझी एक विनंती आहे की राजकारणी नेत्यांना चुकीचं न बघता चांगल्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघणं, आपण सुद्धा स्वतः राजकारणामध्ये येणं, प्रत्येक ठिकाणी आपल्या जवळच्या सहकाऱ्यांना, आपल्या सर्वसामान्य जनतेचे जर प्रश्न सुटायचे असतील तर आपण राजकीय क्षेत्रामध्ये आपापल्या ताकदीनुसार पाऊल ठेवून उतरून आपला राजकारण कसं चांगल्या दृष्टीने सुधारेल त्याकडं बघण्याचं खरी वेळ आहे. आपण काय करतो की आपण ह्या सगळ्यापासून लांब राहून नुसत्या कमेंट करत बसतो, तर कमेंट न करता ह्यामध्ये उतरून आपण काय करू शकतो ह्यावर प्रयत्न करणं खरं अतिशय गरजेचं आहे. सर्वांनी पहिल्यांदा आपल्या उन्नतीकडे बघितलं पाहिजे आणि नंतर आपल्या जवळच्या लोकांचे प्रश्न कसे सुटतील ह्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
नक्कीच सर, आमचं नॅशनल पॉलिटिक्स सोशल मीडियाच्या माध्यमाकडून तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आतापर्यंत आम्हाला वेळ दिल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार. तर मित्रांनो, आपण पाहिला माननीय गौरव भाऊ नायकवडी यांच्यासोबत विशेष बातचीत. त्यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com. Jai जय Maharashtra.